नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेले आहे. गोपीबाईचा स्टिचिंगचा आणि कटिंगचा व्हिडिओ आणलेला आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या असतील, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्यानंतर आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे, पूर्ण टीच केलेला आहे. फक्त आपल्याला बाही जी आहे ती टीच करायची आहे. तर गोपीबाही कशा प्रकारे बऱ्याच जणीला येत नाही, तर तुम्ही या पद्धतीने जर केली तर तुम्हाला प्रत्येकीला जमेल. तर इथे पहा, छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आठ बत्तीस साईजला आठ येतं, अर्धा इंच मिळून साडेआठचा आपल्याला बाहीची मार्किंग करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला लांबी घ्यायची आहे, चारची तयार आहेत, आपण पाच घेणार आहे. तर इथं परफेक्ट पाच आलेला आहे. हे जे आहे तो एक्स्ट्राचा कट करून टाकायचा आहे. नंतर या साईडने हे पाचचं परफेक्ट घ्यायचं आहे. इकडच्या साईडने मोंड्याची बाजू टाकलेली आहे. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, हे किती घेतलेलं आहे आपण साडेआठ. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथून इथपर्यंत पाच अंतर सोडून द्यायचं आहे. हे पहा, हे पाच अंतर सोडून दिलं. आता आपल्याला इकडच्या साईडने जसं आपण छातीचा चौथा भाग टाकलेला होता आठ आणि अर्धा साडेआठ, इथून मार्किंग करायची आहे आपल्याला साडेआठची. या साईडने पाचचा पॉईंट जो आहे आपला वरचा तोच घ्यायचा आहे. कॅप हाईट घ्यायची आहे सव्वा दोन, इथल्या साईडला घ्यायची, इथं घ्यायची नाही आपल्याला, इथल्या साईडला घ्यायची आहे. इथून दोन इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे आणि इथपर्यंत साडेआठचा जो पॉईंट आपला इथं आहे, इथून काय करायचं आहे आपल्याला साडेआठचा मध्य काढायचा आहे सव्वा चार. हे पहा, सव्वा चार घेतलेला आहे आणि सव्वा चारपासून ही जे आपला सव्वा दोनचा पॉईंट आहे तिथे तो आपल्याला तीन भाग करायचे आहेत नेहमीच्या बाहीसारखे आणि इथे मिळवायचे आहे. दोन जो पॉईंट आहे आपला खालचा तिथे मिळवायचा आहे. तर कसा मिळवायचा आहे ते सांगणार आहे. तर या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. या साईडने हे पाचवर एक मार्किंग करायचे आहे. ही ही पाच ही पाच ही बॉक्स तयार झाला आपला. आता इथून काय करायचं आहे, हा बॉक्स जो आहे इथून आपल्याला बॅक साईडचा मोंड्याचा आकार जो आहे तो कट करून घ्यायचा आहे, आखून कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने लगेच आपल्याला दुसराही भाग जो आहे तोही घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे घेतलेला आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, दंड फिटिंग. दंड फिटिंग कधी करून घ्यायची आहे आपल्याला, ज्यावेळेस इथल्या चुना पडतील आपल्या त्याच्यानंतर आपल्याला दंडाची फिटिंग करून घ्यायची आहे. पण आपल्याला इथून दोन इंच घेतलेला आहे, तसंच आपल्याला इथून क्रॉसमध्ये असं तोपर्यंत आखून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि हे जे भाग आहे ती कट करून इथपर्यंत घ्यायचा आहे. हा पाचचा जो पॉईंट आहे तिथे आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. इथलाही पाचचा जो पॉईंट आहे तिथेही कट मारून घ्यायचा आहे. या पद्धतीने आता हे आपल्याला सिंगल म्हणजे हे दोन बाही आहेत तर आपल्याला अशा प्रकारे ओपन करायचे आहेत. पुढचा भाग जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे कट केलेला आहे. आता आपल्याला याला चुना पाडून घ्यायचे आहेत. तर हा जो टक्स आहे आपला इथे कट कट केलेला आहे, ही पॉईंट ही पॉईंट आणि इथून इथपर्यंत आपल्याला इथले हे मन मधले जे आहेत ती आपल्याला चुना पाडून घ्यायचे आहेत. तर अर्धा अर्धा इंचाची अशी चून पाडून घ्यायची आहे. तर अशाच चुना मी पाडून घेते दोन्ही पार्टला. हे पहा, अशा प्रकारे झालेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला एक्स्ट्रा आपण जे चुना पाडल्या होत्या तिथपर्यंत एक्स्ट्रा घेतले. आता इथं मार्जिन जे आहे ती खूप सारी आहे, पाहू शकता खूप सारे राहिलेले आहे. तर इथून आपण एक्स्ट्राचे आणखीन एक एक पाडून घ्यायचे. हे पहा, आता इथे आपल्याला गोट जो असतो तो बनवून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आता आपल्याला काय करायचं आहे, ही उलट जी बाजू आहे त्या साईडने आपल्याला ही पट्टी जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. आणि हे पूर्ण आपल्याला काय करायचं आहे, असं डबल फोल्ड करून आतमध्ये फोल्ड करून घ्यायचे आहे. हे पहा, वरच्या साईडला फोल्ड फोल्ड करून घ्यायचे आहे.
तर हे पहा, अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेले आहे आणि ही जी आहे ती आपली फुग्गा बाही गोपी बाही जी आहे ती तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तर तुम्ही अशा प्रकारे मी दुसरीही बाही तयार करून घेते. तर या पद्धतीने पाहू शकतात अशा प्रकारे हे दोन्ही बाही आपल्या तयार झालेल्या आहेत. आता या बाही जी आहेत ती मी ब्लाऊजला जॉईंट करून घेणार आहेत. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला गोपी बाही जी आहे ती कशा प्रकारे तयार करायची असते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला आवडला असला तर नक्की कमेंटद्वारे सांगू शकतात आणि नक्की लाईक करा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.